सिडकोच्या पूर्वाश्रमीच्या परिवहन सेवेतले कर्मचारी 84 साली ही बस सेवा बंद झाल्याने निराधार झाले होते. सातत्याने या विषयाचा संघर्ष त्यांनी स्वतः केला, अनेक कामगार संघटनांच्या माध्यमातून केला, पण मार्ग निघत नव्हता. या सगळ्या कर्मचाऱ्यांनी जेव्हा हा विषय माझ्याकडे आणला, आम्ही सातत्याने सिडकोशी पाठपुरावा केला, अधिकाऱ्यांशी पाठपुरावा केला, अनेक प्रकारच्या बैठका त्या ठिकाणी केल्या. सिडकोचे जॉईंट MD Ganesh देशमुखजी यांनी यात सकारात्मक सगळा मार्ग पुढे घेतला आणि या विषयाला 691 कर्मचाऱ्यांना तात्काळ मोबदला मिळावा आणि उर्वरित जे कर्मचारी 1500 पैकी शिल्लक राहतात त्यांना सुद्धा त्यांच्याकडे जी कागदपत्र असतील त्याचा आधार घेऊन त्यांनाही मोबदला मिळावा असा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करत होतो. यामध्ये सकारात्मक गोष्ट आता घडते आहे. ही फाईल सन्माननीय असीम गुप्ताजी ॲडिशनल चीफ सेक्रेटरी यांच्याकडे होती आणि याचा पाठपुरावा करून आता याचे आदेशसुद्धा निर्गमित झालेले आहेत आणि त्यामुळे सिडकोला आता या सगळ्या कर्मचाऱ्यांना चेक वाटप करण्याचा रस्ता मोकळा झालेला आहे. त्यामुळे लवकरच 691 कर्मचाऱ्यांना 10 लाख रुपयांचा मोबदला हा प्रत्येकी दिला जाईल आणि उर्वरित कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांच्याकडे जी कागदपत्र आहेत त्या आधारे त्यांची एलिजिबिलिटी बसवून त्यांना सुद्धा हा मोबदला मिळेल. मला वाटतं की सरकारचं या निमित्तानं मला अभिनंदन करायचं आहे, आदरणीय देवाभाऊंचं, आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांचं या निमित्तानं अभिनंदन करायचं आहे की जो प्रश्न 42 वर्ष प्रलंबित होता त्या प्रश्नाला आता वाट मोकळी झाली आहे आणि आमच्या कर्मचाऱ्यांना आता 10 लाख रुपयांचा मोबदला आणि न्याय मिळतोय.